आज 21 June 2024, 10वा जागतिक योग दिन. या निमित्ताने आमच्या जिल्हा परिषद शाळा नवेदर सुतारवाडी इथं मुलांनी प्राणायाम आणि योगासनांची विविध प्रात्यक्षिके सादर केली.
आपण आता जे कृती करीत आहोत ते काय म्हणायचं त्याला?
यामध्ये सुरुवातीला प्रफुल्लोत्तेजक हालचाली केल्यानंतर विद्यार्थ्यांनी प्राणायाम केला. यामध्ये भस्त्रिका, कपालभाती, अनुलोम विलोम, भ्रमरी आणि ओंकार हे प्राणायाम विद्यार्थ्यांनी केले. त्यानंतर काही उभी आसने, उभी योगासने विद्यार्थ्यांकडून घेण्यात आली. यामध्ये वृक्षासन, ताडासन, त्रिकोणासन, त्यानंतर अर्धचक्रासन ही आसने मुलांनी केली. तसेच काही बैठी आसनेसुद्धा मुलांनी सादर केली. यामध्ये पद्मासन, पश्चिमोत्तासन, त्यानंतर मंडूकासन, शशकासन यासारखी आसने विद्यार्थ्यांनी या आसनांचं प्रात्यक्षिक केलं. काही पोटावर झोपून करण्याची आसनेसुद्धा विद्यार्थ्यांनी केली. यामध्ये शलभासन आणि भुजंगासन, नौकासन ह्या आसनांचं प्रात्यक्षिक विद्यार्थ्यांनी केलं. त्यानंतर सूर्यनमस्कार घालण्यात आले. आपल्याला येत असलेली सर्व आसने आणि प्राणायाम घरीसुद्धा रोज करण्याचा सर्व विद्यार्थ्यांनी संकल्प केला आणि आजच्या दिवसाची सांगता करण्यात आली.